तर welcome back to my channel, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आषाढी स्पेशल गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करणार आहोत. तर हे बघा, अगदी छान असा मस्त कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये पौष्टिक असा पदार्थ तयार होतो. आणि हा पदार्थ जो आहे, ह्या ज्या कापण्या आहेत बरेच दिवस टिकतात. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. छोट्या भुकेसाठी मुलांसाठी खूप छान असा ऑप्शन आहे हा. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच नवीन रेसिपी बघण्याकरिता आणि नवीन नवीन किचन टिप्स बघण्याकरिता. आणि हो, ही रेसिपी आवडली तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला साहित्य बघूया. तर इथे मी दोन कटोरी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कटोरी गूळ घेतलेला आहे. दोन छोटे चम्मच रवा आहे, सोप आहे, विलायची, थोडं मीठ आहे आणि जायफळ पावडर आहे. आता आपल्याला काय करायचं, ही सोफ आहे विलायची जी आहे ना, मिक्सरमध्ये याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, सोप आणि विलायचीची मी छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण पुढील तयारी करूया. तर इथे मी दोन कटोरी गव्हाचं पीठ घेत आहे. आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ इथे घ्यायचं आहे त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा आहे. तर हे सोफ आणि विलायचीचं पावडर मी इथे टाकत आहे. थोडी चिमूटभर मीठ, मिठामुळे कोणत्याही गोड पदार्थाला आणखी चव येते. जायफळ पूड टाकलेली आहे चिमूटभर. आणि मी इथे दोन छोटे चम्मच रवा टाकत आहे. रव्यामुळे काय होतं की आपल्या ह्या ज्या कापण्या असतात ना, याला खूप छान असा क्रंचीपणा येतो, क्रिस्पी होतात. आणि छान गरम केलेलं इथे मी तीन ते चार छोटे चम्मच तूप टाकत आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. आता हे तेल छान कडकडीत गरम आहे, त्यामुळे मी चम्मचने थोडं मिक्स करत आहे. त्यानंतर हाताने छान असं हे तेल ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्या कापण्या ज्या एक आहेत ना एकदम छान अशा क्रिस्पी खुसखुशीत होतात. शक्यतो या कापण्यांमध्ये तूप टाकण्याचाच प्रयत्न करा, तुपामुळे खूप छान चवसुद्धा येते आणि छान अशा खुसखुशीत होतात या कापण्या. तर मी छान असं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे तूप. आता आपण पुढील तयारी करूया. तर हे बघा, इथे मी टाकत आहे एका पॅनमध्ये अर्धा ग्लास पाणी आणि जेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घ्याल त्याच्या अर्धाच गूळ घ्यायचा आहे. म्हणजे मी इथे दोन कटोरी गव्हाचं पीठ घेतलं तर त्या प्रमाणात मी एक कटोरी गूळ घेतलेला आहे. हे गूळ छान असं पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं, याचा पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा, गुळाचं पाणी तयार करायचं आहे एकंदरीत. आता गॅस बंद करूया आपण आणि थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया. तर हे बघा, थोडा गुळाचा पा गुळाचं पाणी सॉरी गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया, म्हणजे गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जातो.
तर हे बघा, मी छान असं हे गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे गुळाचं पाणी आपण जे पीठ तयार केलं होतं त्या पिठामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हे गुळाचं पाणी आहे ना, या गव्हाच्या पिठामध्ये टाकताना थोडं कोमट असतानाच टाकायचं, एकदम थंड नाही होऊ द्यायचं. याने काय होतं की आपल्या ज्या कापण्या आहेत ना छान क्रिस्पी होतात. तर या छोट्या छोट्या टिप्स आहेत, या फॉलो आपण केल्या ना की आपल्या कापण्या किंवा कोणताही पदार्थ जो आहे अगदी चांगला होतो आणि बरेच दिवस टिकतो. तर या कापण्या करतानाची एक ही छोटीशी टीप आहे की हे जे गुळाचं पाणी आहे थोडं कोमट असतानाच तुम्ही पिठामध्ये मिक्स करा आणि शक्यतो तेलाऐवजी तुपाचा वापर करा इथे. आता मी हाताने छान असं हे मिक्स करून घेत आहे. गरम आहे पण आता आपल्याला हलक्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. जसं जसं आपण मिक्स करत जाणार तसं तसं गुळाच्या पाकाचा जो गरमपणा आहे ना तो कमी होत जातो. तर हे बघा, छान असं मिक्स भिजवून घेतलेलं आहे. आता आपण दहा मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे पीठ छान असं मुरेल. हे बघा, दहा मिनिटं झालेले आहे, पीठ छान असं मुरलेलं आहे. आणखी आपण छान असं हे पोळपाटावर आणखी याला छान असं मळून घेऊया. हे पीठ जे आहे ना भिजवताना नेहमी लक्षात ठेवायचं की थोडं कडकच राहिलं पाहिजे हे पीठ, एकदम असं नरम नाही करायचं. दोन्ही हाताने मी, कारण खूप एक कडक आहे, खूपच हार्ड आहे, त्यामुळे मी दोन्ही हाताने छान असं हे मळून घेत आहे. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा पदार्थ तयार होतो, फार जास्त वेळ लागत नाही. कमी साहित्यामध्ये गव्हाचं पीठ आपल्याकडे असतेच, घरगुती साहित्यामध्ये मुलांना बाहेरचे चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा हा खूप छान असा पौष्टिक पदार्थ आहे. तुम्ही मुलांना दहा मिनिटाच्या ब्रेकसाठी देऊ शकता शाळेमध्ये किंवा मग प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. एक दोन महिने आरामात टिकतात या कापण्या, अजिबात खराब होत नाही. हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. आता आपण हे बघा, एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि ह्या कापता ह्या ही जी पोळी आहे ना गव्हाच्या पिठाची, ही ही लाटताना कोरडं पीठ यामध्ये लावायचं नाही आहे, तेल लावून चांगलं असं हे आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. आणि ही पोळी खूप पातळही नको आणि एकदम जाडही नको, मीडियम साईजची ही पोळी आपण आता इथे लाटून घेऊया.
तर जे कोणी माझा व्हिडिओ बघत आहेत नवीन असल्यास प्लीज सपोर्ट करा आणि हाईपचं बटन आलं असेल तर प्लीज हाईप करा, सपोर्ट करा. हाईपचं बटन प्रेस करून सपोर्ट करा. तर हे बघा, पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण कट करून घेऊया. तुम्ही कोणत्याही आकाराच्या कापण्या इथे कट करू शकता. तुम्हाला ज्या आकाराच्या आवडतात त्या आकाराच्या तुम्ही इथे कट करून घ्या. मी एका फ्लॅट चम्मचने हे बघा अशा प्रकारे कट करत आहे. तर आषाढीला घरोघरी केल्या जाणाऱ्या या कापण्या, तसा तर हा खूपच पारंपरिक पदार्थ आहे आणि सर्वांना येणाराच पदार्थ आहे. अशी कोणती गृहिणी नसेल की जिला हा पदार्थ येत नाही, पण तरीसुद्धा आपल्याकडे काही काही छोट्या छोट्या टिप्स असतात. प्रत्येकांची पद्धत वेगळी असते. आता मी या कापण्यांमध्ये सोप टाकलेली आहे. सोपमुळे खूप छान असा फ्लेवर येतो. तुम्ही सुद्धा सोप पावडर टाकून करून बघा या कापण्या. आणि कुणी कुणी सोप टाकून करतात ह्या कापण्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कोणी कोणी सोप टाकतं आणि कोणी नाही टाकत हे सुद्धा सांगा मला. आणि तुम्ही कोणत्या भागातून कमेंट्स करत आहात ते सुद्धा सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत गेलेला आहे मला कळेल. हे बघा, कापण्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तुम्ही तुपामध्ये सुद्धा ह्या कापण्या तळू शकता. तेल चांगलं कडकडीत तापवून घेतलेलं आहे. आता आपण मीडियम फ्लेमवर ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. Medium to low to medium ठेवायचं गॅसची फ्लेम, एकदम हाय नाही ठेवायची. हाय एकदम फ्लेम ठेवली की वरून आपल्या कापण्या ला ब्राऊन कलर येईल पण आतून त्या कच्च्याच राहणार आणि अशा कापण्या मग नरम होतात. तर कापण्या तळताना सुद्धा या टिप्स आपण फॉलो जरूर केल्या पाहिजे. तर लो टू मीडियम फ्लेमवर आपण ह्या कापण्या तळून घेणार आहोत. हे बघा किती छान असा कलर सुद्धा आलेला आहे. तर बाकीच्या सर्व कापण्या आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. बाहेरची मैद्याचे बिस्किटं खाण्यापेक्षा केव्हाही बेस्ट ऑप्शन आहे हा, लहान असो किंवा मोठे असो, आपण चहासोबत सुद्धा ह्या कापण्या छान अशा एन्जॉय करू शकतो. आणि यामध्ये साखरेचा सुद्धा मी वापर केलेला नाही आहे. साखरेऐवजी मी प्रत्येक पदार्थामध्ये गुळाचाच वापर करत असते. तर तुम्ही सुद्धा न शक्यतोवर गुळाचाच वापर करा आहारामध्ये. साखर कमी वापरली तेवढंच बरं. तर बाकीच्या पण मी कापण्या आता तळून घेत आहे.
तर आणखी मी तुमच्यासाठी छान नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे, मुलांसाठी स्पेशल टिफिन रेसिपी. तर हे बघा, आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. हे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत. तर जाता जाता एक लाईक करून जा. लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही, पण आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं. तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्रिप्शन आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्की शेअर करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर, बाय बाय.